धोंडी रोड सोनेवाडी रस्त्याच्या दुरवस्थेवर आणि धोकादायक झाडांच्या छाटणी संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक देवळाली कॅम्प शहराच्या वतीनं कॅन्टोन्मेंट बोर्डाचे विशेष कार्यकारी अधिकारी अभिषेक त्रिपाठी, व्हॅलिडी बोर्ड अध्यक्ष सचिन ठाकरे यांना निवेदन देण्यात आले. शहराध्यक्ष रवींद्र गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष बोराडे, संघटक मनोज पगारे, राहुल काळे यांच्यासह इतर कार्यकर्तेही यावेळी उपस्थित होते. धोंडी रोड सोनेवाडी रस्ता हा अनेक दिवसांपासून अत्यंत खराब स्थितीत असून देवी मंदिर भगूर रस्त्याचं काम सुरू असल्याने वाहतूक या रस्त्यावर वळवण्यात आली आहे. त्यामुळे या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून अक्षरशः रस्त्याची चाळण झाली आहे. या मार्गावर शाळा, कामगारांची व लष्करी वाहनांची वर्दळ ही नेहमीच असते. खंडोबा टेकडीमुळे महिलांचा तसेच तरुणांना शतपावली तसेच व्यायामासाठी या रस्त्याचा नेहमीच वापर करावा लागतो. रस्ता खराब असल्यामुळे अपघाताची भीती निर्माण झाली. नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी नाराजी निर्माण होऊन हा रस्ता त्वरित डांबरीकरण करून सुरक्षित करण्याची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर पावसाळा सुरू होत असल्याने रस्त्यावरील धोकादायक झाडांची छाटणी तातडीने करण्यात यावी, प्रत्येक वॉर्डात नियमित स्वच्छता व फवारणी करण्यात यावी अशी मागणीही या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी विजय गायकवाड, राजेश पवार, प्रणील शेजवळ, विजय निकम, विनोद जगताप, विनोद जाधव, रोहित बारसकर, विकी वाघमारे, किशोर साळवे, रवींद्र शिरसाट, रवींद्र बर्वे, राहुल पगारे, रोहित बाविस्कर, चिराग पगारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या निवेदनावेळी बोर्डाकडून मागण्यांची लवकरात लवकर पूर्तता केली जाईल असं आश्वासनही निवेदन देतेवेळी करण्यात आलंय.
कॅन्टोन्मेंट बोर्ड या ठिकाणी एक ते आठ नंबर वार्ड क्रमांक एक ते आठ या ठिकाणीच्या समस्या आहे. झाडात झाडं खूप वाढलेले आहे व रस्त्याचे कॉन्क्रीकरण व नाल्यांचे आम्ही निवेदन दिलेले आहे. त्या ठिकाणी सी ओ साहेब स आपले उपाध्यक्ष सचिनजी ठाकरे यांनी आमचे निवेदन हे केलेले आहे आणि त्यांनी सांगितलं लवकर लवकर हे मार्गी लावू आम्ही ह्या समस्या तुमच्या. ह्या ठिकाणी आमचे प्रकाशजी लोंढे साहेबांचे आदेश व संतोषजी कटरे मार्गदर्शक, आमचे सुभाषजी बोराडे उपाध्यक्ष, तसेच आमचे नवयुवक अध्यक्ष आपले जसे राहुल काळे, आमचे आमचे सर्व सुभाषजी प्रणीत शेजवळ व साळवे, आपले बाळा साळवे, लाला साळवे, आम्ही सर्व जण या ठिकाणी पंचवीस ते तीस जणांचा ग्रुप आलेलो आहे. साहेब, हे जर लवकर लवकर मार्गी नाही लावलं तर आम्ही मोठा मोर्चा घेऊन या ठिकाणी येऊ कॅन्टोन्मेंटला. एवढे बोलून माझे शब्द.
Cantonment board office Deolali camp रिपाईच्या वतीने आज माननीय सी ओ साहेब व उपाध्यक्ष सचिनभाऊ ठाकरे यांना देवळाली कॅम्पच्या सातही वार्डाचं विविध समस्यांचं निवेदन आज देण्यात आलं. त्याप्रसंगी त्यांना सर्व पंचक्रोशीतील रस्त्यांचे दुर्व्यवस्था झाली आहे. झाडे, धोकादायक झाडे खूप वाढलेली आहे. पावसाळ्यापूर्वी ते धोकादायक झाडे आम्ही छाटण्याचं सुद्धा निवेदन दिलेलं आहे व रस्ता हा सुरळीत व्हावा, डांबरीकरण व्हावं, यानंतर जर शक्य असेल तर सिमेंटचे रस्ते व्हावे असे आम्ही शिष्टमंडळाने निवेदन दिलं आहे. आणि वार्डात विविध स्वच्छता फवारणीबद्दल आणि विविध नाले, गटारी याच्याबद्दल पण आम्ही निवेदन दिलेले आहे. आम्हाला सी ओ साहेबांनी व सचिन भाऊंनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की येत्या पंधरा दिवसात आम्ही रस्त्यांची कामे सर्व मार्गी लावू व झाडेसुद्धा आम्ही छाटणी करू, असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.